हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वरा, फिल्मी गप्पामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती शाहू महाराजांची जी संस्कृती लाभलेली आहे, पारंपरिक इतिहास आहे, तर अशा इतिहास असलेल्या महाराष्ट्रातील बऱ्याच गोष्टी ज्या उलगडलेल्या नाही आहेत त्या मला वाटतं आपल्या माध्यमातून आपल्याला लवकरच उलगडणार आहेत. त्यासाठी आपल्याकडे आहे म्हाळसा ह्या कलाकृतीतून बहुचर्चित असलेली सुरभी हांडे. फक्त सिनेमा नाही तर मालिकेतून देखील फेमस झालेली सुरभी हांडे आपल्या बरोबर आहे. आणि गाववाटा या अनुश्री फिल्म्स प्रस्तुत असलेल्या पूर्ण टीमचे तुम्हा सर्वांचे माझ्याकडे स्वागत आहे. विचारायचं आहे की सुरभी, अजूनपर्यंत आपण भटकंती म्हटलं की मिलिंद गुणाजी सरांचं नाव येतं, पण मला वाटतं अभिनेत्री म्हणून फार क्वचितच अशी उदाहरणं समोर आलेली आहेत. त्यात मला वाटतं तू कुठेतरी आता आपला झेंडा रोवणार आहेस. तर काय म्हणशील, तुझा हा अनुभव कसा होता आणि तुझं एक म्हाळसा म्हणून तिकडे स्वागत झालं की एक सुरभी हांडे आपल्यातलीच कोणीतरी एक छान अभिनेत्री, कलाकार किंवा आपल्यातलीच एक व्यक्ती म्हणून तुझं तिकडे स्वागत झालेलं आहे?
वाव! स्वागत आपल्यातली व्यक्ती म्हणून झालं याचा सगळ्यात जास्त मला आनंद तिथे झाला होता. कारण म्हाळसा म्हणून जर गेले असते तर कोणीच माझ्याशी मे बी तेवढं फ्रँकली बोललं नसतं. दुसरं, अभिनयाबद्दल त्यांना माहिती नाही आहे, कारण त्यांच्याकडे TV नाही आहे किंवा काही म्हणजे फोन पण नाही आहे. हां, जे लोक तिथे आले होते बाहेरून त्यांना अभिनयाबद्दल माहिती होतं आणि त्यांना सिरियल पण बघितली होती किंवा जे काही कामं केली ते त्यांना माहिती होती. पण तिथे गेल्यानंतर खूपच नॅचरली त्या लोकांशी मी बोलले, त्यांच्याशी खूप गप्पा मारल्या आणि त्या गप्पांमध्ये मला खूप नवीन नवीन त्यांच्या काही गोष्टी कळल्या आहेत ज्या तुम्हाला एपिसोडमध्ये दिसणारच आहेत. आणि आमची ही जी सिरीज होती ही कुठेही स्क्रिप्टेड नसल्यामुळे बऱ्याच लोकांच्या मनातले प्रश्नही असतील जे तुम्हाला बघताना जाणवेल की ते ओके हे विचारलंही नाही असं पण होऊ शकतं. लहान मुलांपासून ते आजी आजोबांपर्यंत सगळ्यांशी बोलण्याची मजा वेगळी होती आणि सगळ्यांना खूप एक्साइटमेंट होती तिथे आम्ही गेल्यानंतर. ती एक्साइटमेंट खूप जास्त असल्यामुळे आम्हाला ते शूट करायला जास्त मजा आली.
म्हणजे तुझी ही नाळ कुठेतरी अजूनपर्यंत गावाखेड्यात अशी रुळलेली आहे का?
मुळात भंडारा हे जे गाव आहे हा तालुका आहे आणि एवढ्या गावांमध्ये मी कधीच गेले नाही. म्हणजे मी ज्या गावाबद्दल सांगतेय किंवा जिथे आपण आता एपिसोडच्या थ्रू जाणार आहोत त्या गावांमध्ये अनेक गोष्टी नाही आहेत ज्यांना माहितीच नाही आहे. भंडाऱ्यात माझा जन्म जरी असला तरी बराच काळ हा शहरांमध्ये राहिल्यामुळे नाळ असं म्हणता येणार नाही, पण हो, आपल्या घरी साधारण आपण कसं एकमेकांशी वागू तर ते शहरातलं घरातलं वातावरण सुद्धा कमी पडेल इतकं त्या गावांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात होतं, याचं खूप आश्चर्य वाटलं.
म्हणून तुझं असं वैयक्तिक भटकंतीवर किती प्रेम आहे? म्हणजे सोलो ट्रिप वगैरे करतेस का?
नाही, मी सोलो ट्रिप करत नाही, कारण मी तशी घाबरट आहे. <laughs> घाबरट म्हणजे मी म्हटलं तसं की काही गोष्टी आता मी मगाशी पण सांगितलं की शहरातल्या लोकांचे फोबिया वगैरे असतात, पण गावातल्या लोकांना काही फोबिया वगैरे नाही आहे, त्यांना माहिती नाही आहे नक्की फोबिया काय असतो. सो हे लोक सगळ्यात जास्त बिनधास्त असतात आणि या लोकांसोबत ट्रिप करणं जे आहे ना, ती खरी ट्रिप असेल माझी, जर यानंतर मी त्यांच्यासोबत कुठे ट्रिप केली तर.
ओके. आणि मला बाकीच्यांकडूनही ऐकायला आवडेल की शहरी वातावरणामध्ये आजकाल बरीचशी लोक गावाखेड्यापासून खूप लांब होत चाललेली आहेत, पूर्ण दुरावलेली आहेत. तर तुम्ही काय सांगाल की तुम्ही तुमच्या गाववाटामधून असा काही सांगायचा प्रयत्न केलेला आहे का की कुठेतरी तुम्हाला परत तुमच्या परतीच्या प्रवासाला यायला हवं?
मला वाटतं शहरामध्ये राहून, आता मी ग्रामीण भागातूनच आलेलो आहे, बट शहरामध्ये राहून असं वाटतं की किती मिजरी आहे गावामध्ये, कारण गरिबी आहे, पाणी नाही आहे, हे नाही आहे, हे आपल्याला वाटतं, कारण आपण खूप प्रिव्हिलेज जगतो. पण तिथे गेल्यानंतर एक लक्षात येतं की ॲक्च्युली आपण गरिबीत जगतोय, ते खूप समृद्ध जीवन जगतायत. त्यांच्याकडं श्वास घेण्यासाठी शुद्ध हवा आहे, आजची बेसिक गोष्ट, एक शुद्ध हवा आहे, खाण्यासाठी शुद्ध अन्न आहे, आणि मुळात माणसं एकमेकांशी इतकी छान जोडून राहतात. आज पुण्या मुंबईमध्ये माझ्या बाजूला कोण राहतंय मला माहीत नाही आहे, पण तिकडे अख्ख्या गावातला, म्हणजे तुम्ही गावात जाऊन विचारलं की याचं घर कुठे, तर कोणी सांगू शकतं. तुम्हाला सांगायचं काय ते तुम्हाला नेऊन सोडतील की हा इथं राहतो. तर ते जे आहे ते प्युरेस्ट फॉर्ममध्ये मला वाटतं जी माणुसकी जी आहे किंवा आपण माणूस म्हणून कसं जगतो ते प्युरेस्ट फॉर्ममध्ये गावातच राहिलं आहे फक्त. इथे आपण खूप डायल्युटेड आहोत सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे आपलं आयुष्याचं जे काय एम आहे ते पैसा असेल किंवा करिअर असेल किंवा स्टेबल लाईफ असेल, हेच आहे. पण I think तिथे कुठेतरी हे यातून एक चेंज होऊन ज्यावेळेस आपण गावाकडे जातो, I think त्यावेळेस आपल्याला स्वतःला प्रश्न विचारावा असं वाटतं की आपण खरंच समृद्ध आयुष्य जगतोय का ते.
बरं, सह्याद्रीच्या पर्वतरांगा एक्सप्लोअर करता करता तुम्हाला कुठल्या गोष्टी अशा सापडल्या ज्या अजूनपर्यंत कोणीच एक्सप्लोअर केल्या नव्हत्या?
मुळात आम्हाला अशी काही गावं सापडली, म्हणजे मी एक गाव असं सापडले की जिथे पूर्ण गावात दोनच महिला आम्हाला सापडल्या, म्हणजे चारच घरं होती आणि दोनच महिला होत्या, तेवढंच ते गाव. तर असे काही गोष्टी, किंवा वासोटा किल्ल्यावरती गेल्यानंतर छोटी छोटी मंदिरं आहेत आणि त्या किल्ल्याची इतकी इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्या किल्ल्याबद्दल, त्या एपिसोडमध्ये कळतीलच तुम्हाला. पण अशा गूढ गोष्टी आहेत जे आपल्याला माहीत नव्हते, ज्या इतिहासात ते आहेत, अशा आहेत. एक वेगळ्या माइंडसेटची लोकं भेटली, अशी लोकं की आपण जसा विचार करतो रेग्युलर लाईफमध्ये तर तसे नाही करत, खूप नॉर्मली जगणारे, कमी अपेक्षा असणारे आणि आहे त्यात सेलिब्रेट करणारे लोक आम्हाला भेटले. तर हे काही सह्याद्रीने भरपूर एक्सपिरियन्सेस दिले आम्हाला. अजून सह्याद्रीमध्ये आम्ही काहीच नाही एक्सप्लोअर केलं, खूप छोटासा एरियामध्ये आम्ही गेलो आहे. पण अजूनही तेच आहे की जसं जसं आम्ही पुढे जात जाऊ या सिरीजला घेऊन, अजून अशा गोष्टी आम्हाला खोलातून काढून आणायच्यात.
ओके.
सुरभी, किल्ला सर करताना, किल्ला चढताना आपण शाळेत बऱ्याच गोष्टी छत्रपती शाहू महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या शिकलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत. तर किल्ले किंवा गड सर करताना कुठेतरी अंगावर काटा येत होता का, की प्रत्येक गोष्टीवर हात ठेवून जाताना तू कुठेतरी त्यांचं अस्तित्व जाणवत होतं का तुला?
नो डाऊट, कारण एकतर वासोटा किल्ला मला वाटतं खूप लोकांना माहिती पण नसेल, मला पण कारण माहीत नव्हतं. पण त्याची जेव्हा जेव्हा आम्ही जाणार आहोत हे कळलं आणि तिथली जी स्टोरी मला कळली, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बाकी तर ते मी जसं मगाशी म्हटलं तसं की प्राण्यांबद्दल तर वगैरे ते तर असतंच, जरा भीती सगळ्यांनाच असते ती चढण्याची उतरण्याची, काही घसरलो वगैरे काही काही. पण त्या किल्ल्याकडे जाताना हे खरंच जाणवत होतं की खूप प्रश्न एकतर डोक्यात येत होते की हे सगळं कसं झालं असेल, हे घडलं तेव्हा कसं घडलं, आणि हे घडल्यानंतर तिथे एक अजून डोंगर असा आहे मोठा, म्हणजे अजून एक तो किल्लाच आहे जो पहिला किल्ला आहे खरं तर. आम्ही जिथे गेलो तो दुसरा होता.
जुना वासोटा.
हां, म्हणजे मेन जो किल्ला आहे त्या किल्ल्यापर्यंत कोणीच पोचू शकत नाही असं तिथे आम्हाला कळलं. आणि तिथे खरंच एकही रस्ता दिसत नव्हता जो मेन किल्ला होता. सो तो आम्ही त्या दुसऱ्या किल्ल्याच्या टोकावर उभं राहून ॲक्च्युअल किल्ला जेव्हा बघत होतो तेव्हाची फिलिंगच खूप वेगळी होती. असं वाटत होतं तिथे काय असेल आत, कारण तिथे कोणीच गेलं नाहीये, तिथे जागाच नाहीये जायला. सो ती क्युरिओसिटी जशी आम्हाला आहे तशी बहुतेक तुम्हाला पण तो एपिसोड बघितल्यानंतर निर्माण होईल. आणि कोणी ना कोणीतरी पुढे जाऊन जे खरंच किल्ले प्रेमी आहेत ना, ते बहुतेक कधीतरी त्याचा शोध नक्कीच लावतील.
मला वाटतं तुम्ही ज्या प्रकारे हे सगळे गावं एक्सप्लोअर केलेली आहेत, तर आपण अगदी पूर्वानुपूर्वे म्हणजे आजीच्या जमान्यातून ऐकत आलेलो आहोत की जखम जरी झाली शरीराला तरी आपण माती लावतो, कारण ते खरं औषध आहे.
हो.
तर मला वाटतं तुम्ही पूर्ण मातीतच लोळून आलेला आहात, कुठेतरी सह्याद्रीच्या कुशीतच विसावलेला
हो.
बरोबर, अगदी.
होता. सो <clears throat> मला फक्त शेवटचं विचारायचं की आठवणींची शिदोरी म्हणून काय घेऊन आलात तिकडून?
तू आता जसं म्हणालीस तसं त्याच्याबद्दल मला एक सांगावंसं वाटतं की आम्ही सगळे इतका गड चढलो आणि उतरलो, त्या जखमेवरती जी आपण माती लावतो ना, जे आता आपण बोललो हा विषय, आम्ही पूर्ण चढउतार केला, कोणालाही जखम होऊ नाही दिली त्या मातीने. मुळात ही खूप मोठी गोष्ट होती. आम्ही म्हणजे लिटरली सगळे, मी तरी स्वतःला खूप सांभाळून सांभाळून चालत होते, पण हे जे सगळे मुलं आहेत, अजून तो गोची म्हणा, हा अनुभव म्हणा, हे लोक तर लिटरली म्हणजे हे पण कधी जास्त गेले नव्हते किल्ल्यांवरती, पण ते त्या शूट करायचं म्हणून जी रिस्क त्या लोकांनी घेतली होती, इकडनं उडी, तिकडनं उडी, तिकडनं उडी, पण यात कोणालाही त्या मातीने जखम होऊ दिली नाही, ही खूप मोठी गोष्ट होती.
मला असं वाटतंय की कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांना एक प्रकारची जाणीव आहे की तुम्ही काहीतरी आपल्या महाराष्ट्रातील लोकांपर्यंत काहीतरी पोहोचवण्याचा प्रयत्न करताय, जे फार कमी प्रमाणात होत आहे.
हो, 100%. हो, हो.
सो कुठेतरी त्यांचा वरद हस्त तुम्हा सगळ्यांवर होता असं म्हणायला हरकत.
हो, ही हिंट मिळाली असेल असं म्हणायला काही हरकत नाही.
Okay, thank you so much.
<laughs>
आणि आजकालच्या युवा पिढीला तुम्ही काय सांगाल की हे कुठपर्यंत तुम्हाला गावापर्यंत पोहोचता यायला हवं किंवा हे तुम्ही देखील कसं एक्सप्लोअर करायला हवं, ह्याच्यातून काय छान प्रकारे अनुभव मिळतो?
<clears throat> ह्यामध्ये आता फरक हाच आहे की आता जे आपण आत्ताच्या पिढीमध्ये आपण पाहतो की सगळ्या गोष्टी आधुनिकीकरण झालेलं आहे किंवा आपण इंटरनेटच्या माध्यमातून हे ते असेल, प्रत्येक गोष्टी आपल्याला इन्स्टंट त्याच्यावरती आपल्याला दिसून येतात. त्यामुळे असं की कुठल्या गोष्टीबाबतीत हे राहत नाही की बाबा अरे ठीक आहे ना, मी पाहिलं ते इंटरनेटवरती किंवा ते मला माहितीच आहे असं. पण हे पाहत असताना हा एक वेगळा अनुभव तो येईल की जो काही व्ह्युअर आहे त्याला बघताना देखील की अरे निश्चित हे ह्यांनी एक्सप्लोर केलं आहे, पण आपल्याला देखील ते तिथे जाऊन एक्सप्लोर करायला लागेल. तोपर्यंत आपल्याला म्हणजे ती त्याचं ते फील येणार नाही त्या ठिकाणाचं. तर हाच एक मेन मोटो मला वाटतं, त्यातनं तो फरक पडेल की प्रत्येकाला असं वाटेल ही सिरीजचे प्रत्येक एपिसोड बघितल्यानंतर की आपण देखील त्या भूमीमध्ये जावं आणि तिथला नक्की काय तो अनुभव घ्यावा तिथल्या निसर्गाचा. तर अनुश्री फिल्म्स या यूट्यूब चॅनलवरती आपण हा एपिसोड आज रिलीज झालेला आहे. इथून पुढे देखील उर्वरित राहिलेले 4 एपिसोड्स वेळोवेळी प्रत्येक आठवड्याच्या शुक्रवारी रिलीज होणार आहेत आणि ते तुम्हाला निश्चित आवडतील आणि तुमचा भरभरून त्यासाठी आम्हाला प्रतिसाद मिळावा हीच यावेळी फक्त एक अपेक्षा व्यक्त करतो. Yes yes, धन्यवाद.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.
धन्यवाद.